त्यानंतर कुमार अच्छा कुमार आदित्य अजित पाडेकर, सदाशिव हरिभाऊ डुंबरे, त्याचप्रमाणे माननीय श्री मधुकर अभंग सर यांनी मंचावर यायचं आहे विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि त्यांचा गुणगौरव करण्यासाठी. त्याचप्रमाणे माननीय काशीनाथ ढेरंगे साहेब, माननीय प्रका प्रभाकर थोरात साहेब, या सगळ्यांना माझी विनंती राहील त्यांनी मंचावर यायचं. यश संपादन केलेले विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी अगदी तत्पर राहायचं आहे, अगदी पळत पळत आणि फास्ट स्टेजवरती यायचं आहे. कुमार वेदांत गणेश गुंजाळ, इयत्ता चौथी. कुमारी काव्या रवींद्र सुतार, पळत पळत यायचं आहे. कुमार श्रीयोग गणेश खेतमाळीस. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांची नावे कुमार सिद्धार्थ विशाल देवरे, कुमार प्राशित शुद्धोधन अवचार स्वागत आणि त्यांना खूप खूप साऱ्या त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देऊया. या ठिकाणी त्यांचा सत्कार असतील त्यांनी मंचावरती संदीपजी पाडेकर, सुनील तांबोळी, कुमारी पूजा सुनील तांबोळी, कुमारी आराध्या संदीप पाटील, त्याचप्रमाणे कुमारी सिद्धी अमोल रणदिवे, कुमार कौस्तुभ राजेंद्र गायकवाड. विद्यार्थ्यांनी अगदी पळत
इकडे पहा कॅमेरा.
संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न होणार आहे. कुमारी आकांक्षा चिमेश पुणेकर, कुमार वेदांत अनिल तळेकर, पटकन तयार राहायचं आहे मुलांनी. कुमारी हो, कुमार राज किरण कुमार काटकर, कुमार राजवीर पवार, कुमार शौर्य सुशील कुमार पाटील, कुमार क्षितिज प्रशांत बारटक्के, कुमार साईराज संतोष पावडे आणि कुमार अन्वेष प्रकाश ढेरंगे. जोरदार. माननीय श्री प्रकाश शेठ काचळे यांना विनंती राहील यांनी मंचावर आणि सर्वांसाठी स्नेहभोजन आयोजित केले. श्री प्रकाशजी काचळे यांना विनंती राहील यांनी मंचावर यायचं आहे आणि पुढील सत्कार करायचा आहे. अरण्य ज्ञानेश्वर पटारे, टाळ्या होत राहायला पाहिजे. कुमार अथर्व जयवंत पाटील, कुमार पावनी विजय लेंडे, कुमारी कार्तिकी राजेंद्र गायकवाड, कुमारी अंजली संतोष आवटे, कुमारी ईश्वरी मेहरनंदन परांडेकर आणि कुमार वेदांत अविनाश सुतार. इयत्ता सातवी. जोरदार टाळ्या. पालक वर्गांनी टाळ्या वाजवायला बिलकुल कंजूशी करायची नाहीये. जर पालक पालक विद्यार्थी उपस्थित नसतील ती समोर येऊन त्यांच्या वती थरार न्यूज नेटवर्कचे संचालक, संपादक, मुख्य संपादक माननीय रोहितजी खरगे यांना मी विनंती करेल की त्यांनी मंचावर यायचं आहे. कुमारी अंकिता राजेंद्र कुंभार मंचाच्या उजव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. कुमारी अंकिता राजेंद्र कुंभार इयत्ता आठवी, कुमारी आर्या नितीन अमृते निगडीहून, कुमारी कुमारी ईश्वरी किरण थोरवे, कुमारी शर्वणी गोरक्षनाथ आवटी आणि कुमारी हर्षाश्री रमेश हगवणे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. टाळ्या जरा वाजत राहायला पाहिजे. या ठिकाणी यांचा सत्कार संपन्न होतोय. विद्यार्थ्यांनी पटापट वन बाय वन मंचावरती यायचं आहे. विद्यार्थी जर उपस्थित नसतील तर त्यांच्या पालकांनी सत्कार घेतला तरी चालेल. पुढील सत्कारासाठी माननीय श्री नारायण हडवळे यांना मी विनंती करेल की त्यांनीही मंचावरती यायचं आहे. माननीय श्री नारायण हडवळे साहेब. वेदिका निवृत्ती गोडे, टाळ्या वाजल्या पाहिजे. नववीचे विद्यार्थी आहेत बघा, जे आता दहावी या वर्गामध्ये शिकत असतील त्यांना प्रोत्साहन देणं आपलं काम आहे, तेव्हा टाळ्यांचा आवाज जरा वाढू द्या. नंतर जेवणाची सोय. गोरडे, कुमार प्रणव संजय गोरडे, पटपट यायचं आहे विद्यार्थ्यांनी. कुमार निलेश दीपक सावडेकर, कुमार आशुतोष राजेश खुडे, कुमार सोहम किसन शिंगोटे, कुमारी जान्हवी विलास आवळे, कुमारी गौरी मुन्ना गुप्ता. दहावी या वर्गामध्ये शिकतात, यांना आपण सर्वजण शुभेच्छा देऊयात. भरपूर गरजे तेव्हा त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करूयात. द्यायचं आहे आणि पुढील विद्यार्थ्यांना अभिनंदन. आता दहावी या वर्गामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेले समीरा कैलास गाडगे, मनीष यांच्या हस्ते पुढील विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. हर्षा सखाराम नरवडे, विद्यार्थी नसतील परंतु पालक उपस्थित असतील तर पालकांनीही प्रभाकरजी ढोमसे यांना माझी विनंती राहील, यांनी मंचावर यायचं आहे आणि पुढील सत्कार मुलांना द्यायचा. प्रभाकरजी ढोमसे, प्रभाकरजी ढोमसे साहेब. श्रेया भरत खिलारी, कुमार रोहन शांताराम आवटी भोसरीहून, कुमार सार्थक पांडुरंग गायकवाड शाहूनगरहून, कुमार कुमारी आकांक्षा प्रशांत बारटक्के, कुमार विवेक सोमनाथ जाधव, श्री अण्णासाहेब अभंग देण्यासाठी मंचावर यायचं आहे. माननीय श्री विवेक सोमनाथ जाधव अभंग सरांना विनंती राहील, त्यांनी मंचावर यायचं आहे आणि पुढील सत्कार द्यायचे आहेत. मयुरेश महेंद्र लेंडे चाकणहून, कुमारी कुमारी किमया रवींद्र मुणोत, कुमारी आर्या रमेश खिला, कुमारी अमृता नागनाथ लोंढे. अहो आपण आपल्याच मुलांसाठी टाळ्या वाजवतोय, एवढी कंजूसी करू नका.
माननीय श्री निलेशजी मुटके यांना माझी विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं आहे. माननीय मुटके, कुमार अलोक माया पाटोळे, कुमारी श्रावणी कुमार श्रावण दीपक सोनवणे, श्रावण दीपक सोनवणे आहेत का विद्यार्थ्यांनी? असतील तर पटकन यायचं आहे. कुमारी प्रांजल दत्तात्रय तांबोळी दहावीचे विद्यार्थी आहेत. कुमारी मानसी संजय फुलसुंदर, संजय फुलसुंदर, कुमारी प्रिया उमेश लोहार, कुमारी ईश्वरी संदीप पाटील, कुमारी अपूर्वा नागनाथ चव्हाण उपस्थित विद्या आपला या ठिकाणी सन्मान आणि पारितोषिक आपल्याला मिळत आहे. त्यानंतर इयत्ता भाग घ्यायचा आहे. कुमारी समृद्धी पांडुरंग गायक केलेली आहे. समृद्धी पांडुरंग गायकवाड, टाळ्या जरा जोरदार होऊ द्या. त्यानंतर कुमार सुंदर यश बारावीच्या वर्गामध्ये संपन्न करून त्यांनी आता पुढील यश, पुढील शिक्षणाची सुरुवात केली. यानंतर कुमारी वैष्णवी दिलीप भोले बारावीमध्ये ऐंशी पूर्णांक सतरा टक्के ऐंशी टक्के इयत्ता बारावी. कुमार ओम नवनाथ डोंगरे पंच्याहत्तर, कल्प संतोष गायकवाड. त्याचप्रमाणे आपण विनंती राहील त्यांनी पुढचा सत्कार करायचा आहे. अभंगजी गायक त्यांचं आपण अभिनंदन करूया. आकाश असेल उपस्थित तर आकाशने मंचावर यायचं आहे. त्याचे पालक.